नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अतिशय सोप्या ट्रिकने खारीक कशी फोडायची. चला तर मग करूयात सुरुवात. सोप्या पद्धतीने खारीक कशी फोडायची आज मी तुम्हाला सांगणार आहे. इथे पहिले सर्वात पहिले असं नॅपकिन अंथरून घ्यायचा, नाही तर कुठलंही कापड, जाड कापड अंथरून घ्यायचं. अशी याच्यावर खारीक पसरवायची. आपण नेहमी आडकित्त्याने वगैरे खारीक फोडतो, तशी फोडायची नाही, तर ही अशी फोडायची. त्यामुळे खारीक फोडायला अगदी सोपं जातं. नंतर अशी खारीक साफ करून घ्यायची, हे काढून टाकायचं आणि ह्याच्यातलं बी काढून टाकायचं, म्हणजे आपली खारीक साफ होते. अशा पद्धतीने जास्तीत जास्त खारीक तुम्ही फोडू शकता. आणि याची पावडर क-, कशी करायची ते पण मी तुम्हाला पुढील व्हिडिओत दाखवणार आहे. आमची अर्ध्या तासात एक किलो खारीक फोडून झाली. आमची आता एवढी खारीक फोडून झाली. आता ही साफ करायची थोडीच राहिली. आता एवढी साफ करून घेतली की मग पावडर कशी करायची ते आपण बघणार आहोत. चला तर मग मैत्रिणींनो, ट्रिक आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking.